नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत ओला जवळा. लहानपणी आम्ही माहीमला राहायचो. माहीमला आमच्या घरापासून माहीमचा समुद्र आणि माहीमचा बाजार दोन्ही जवळ होतं. समुद्र जवळ असल्यामुळे माहीमच्या बाजारामध्ये अगदी ताजी तडफडीत मासळी यायची. रविवारी माझे वडील बाजारामध्ये जायचे आणि तिकडे जवळा, ओला जवळा दिसला तर ते हमखास घेऊन यायचे. मग माझी आई कांदा आणि टोमॅटो घालून असा काही तो रुचकर करायची की बस. दुपारी आम्ही सगळी कुटुंबातली मंडळी पंगत करून जेवायला बसायचो. मग आई तांदळाच्या भाकऱ्या करायला बसायची. मग प्रत्येकाच्या ताटामध्ये गरमागरम टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी भाकरी पडायची. झणझणीत जवळा, तेवढाच रुचकर जवळा आणि लुसलुशीत तांदळाची भाकरी. तो मेनू आठवला की माझ्या आत्ताही तोंडामध्ये पाणी येते. चला तर मग असा रुचकर जवळा करायला सुरुवात करूया. हा मी 200 रुपयाचा ओला जवळा घेतलेला आहे. जवळा घेताना असा पांढरा शुभ्र बघून घ्यायचा, म्हणजे तो ताजा असतो, नाही तर असा पिवळसर पडला की तो स्टेल असतो. आपण कांद्यावरचा करणार आहोत ओला जवळा, म्हणून मी कांदा टोमॅटो दोन्ही चिरून घेतले. कोथिंबीर आहे, लाल तिखटसुद्धा आहे. सुरुवात करूया आपण. गॅसवरती, मध्यम गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं जरा तापू दे, मग आपण तेल घालूया. तेल जरा सरस घालायचं त्याच्यामध्ये. तेल तापल्यावरती मी थोडंसं हिंग टाकते. हिंग टाकल्याने काय होतं, ओला जवळा आहे तो म्हणजे मासळीचा जो फिशी स्मेल आहे तो जाण्यासाठी मदत होते आपल्याला, म्हणून हिंग घालायचं. हिंग जरा फुलू दे. मग आपण खडा मसाला घालणार आहोत. खडा मसाला घेतलेला आहे. एक तमालपत्र छोटंसं घेतलेलं आहे, 2 मिरी आणि 2 दालचिनी घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण घेतले, म्हणजे मी भरड घेतली आहे, पेस्ट वगैरे केलेली नाही. लसूण दाताखाली लागला की छान लागतो मासळीमध्ये, म्हणून आपण जरा भरडच ठेवलेली आहे. आता लसूण जरा सोनेरी झालाय, कांदा घालूया आपण. कांदा छान परतून घेऊया आपण. कांदा मऊ होण्यासाठी आपण थोडं 1-2 मिनटं मध्यम आचेवरती जरा झाकून ठेवूया, फक्त 2 मिनटं. म्हणजे कांदा मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. झाकण काढून आपण बघूया कांदा किती शिजला आहे तो. कांदा चांगला मऊ झाला पाहिजे. मऊ झालेला आहे आपला, बघा त्याला ग्लेज पण आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे टोमॅटो घेतलेले आहे, ते टोमॅटो घालूया.
टोमॅटो मऊ होण्यासाठी परत आपण 1-1.5 मिनिट आपण झाकून ठेवूया. 1-1.5 मिनिट झाले, आपण झाकण काढून पाहूया. कांदा टोमॅटोला छान पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घालते अर्धा चमचा, एक 0.75 चमचा मी लाल तिखट घालते आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आम्हाला झणझणीत तिखट आवडतं म्हणून मी जरा जास्त घालते. मीठ मी अर्धा चमचा घालते आहे. छान ढवळून घेऊया. मसाले मीठ सगळं कांदा आणि टोमॅटोमध्ये छान मुरू दे. आता आपण जो ओला जवळा घेतलेला आहे, छान दिसतो, एकदम पांढरा फटफटीत आहे तो, पांढराच घ्यायचा बघून, तो घालूया आपण आता ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये. छान ढवळून घेऊया, म्हणजे कांद्यामध्ये मसाला मीठ मसाला चांगला जवळ्याला लागेल. साधारण एक 3-4 मिनटं झाकून ठेवूया आपण. त्याच्यात मीठ मसाले सगळं घातलेले आहे, हळद वगैरे सगळं घातलेलं आहे, त्यामुळे 3-4 मिनटं आपण झाकून जवळा शिजवून घेऊया. झाकण ठेवून 3-4 मिनटं झाली आहेत, झाकण काढून पाहूया. जवळा जवळजवळ आपल्या होत आलेला आहे, रंग पण त्याचा बदललेला आहे आणि चकाकी आली आहे शिजल्याची. आता आपण काय करायचं आहे, आपण जी कोकमं घेतलेली आहेत ती कोकमं आपण घालूया. 3-4 कोकमं घेतली आहेत, ती जर अशी चुरून चुरून घालते मी, म्हणजे त्याचा रस आपल्या जवळ्यामध्ये छान मिक्स होईल. जवळा व्हायला फारसा उशीर लागत नाही, वेळ घेत नाही. तर जवळजवळ झालेलाच आहे आपला जवळा. तर आता फक्त आपण आता कोकमं टाकली आहेत म्हणून तिचा स्वाद जवळ्यामध्ये उतरेपर्यंत म्हणजे साधारण 1-1.5 मिनिटपर्यंत आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. गॅस आपण अगदी मध्यम ठेवायचा. 1-1.5 मिनिटांनी आपला जवळा आपण सर्व करणार आहोत. साधारण 1.5 मिनिट झालेलं आहे, झाकण काढूया आता आपण. जवळ्याला मस्त रंग आलेला आहे आणि कोकम घातल्यामुळे आंबटपणा त्याचा उतरला की तिखट आंबट जवळा खूप सुंदर लागतो. हा जवळा आपला झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि साधारण 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि आपण सर्व करूया जवळा. कांद्यावरचा झणझणीत जवळा आणि सोबत दिलेली आहे तांदळाची भाकरी. आमचा जुना माहीमचा मेनूच मी परत केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.